स्वागत आहे तुमचे लाडके काका, आवडते काका, Marathi One Man Show आम्ही देत राहू. आणि आपण प्रयागराजला येऊन बरेच दिवस झाले आहेत. आपण आता बघा, कुंभमेळा जवळजवळ संपत आलेला आहे आणि आता महाशिवरात्र आहे आणि इकडे आखाडे होते, सगळे गेले आहेत आणि आता गर्दी बऱ्यापैकी कमी झाली आहेत. आणि आता आम्ही चाललो आहोत लेटा हुआ हनुमान बघायला, लेटा हुआ मारुतीचं दर्शन घ्यायला चाललेलो आहोत. तरी पण गर्दी कमी झालेली नाही म्हणता येणार नाही, असं नाही, भरपूर गर्दी आहे. जवळजवळ 70 किलोमीटर अंतरावर हा कुंभमेळा पसरलेला आहे. बाबा काली कमलीवाला पंचायत क्षेत्र असे आखाडे इथं होते. आता तुम्ही बघत असाल की आपण जेव्हा लाईव्ह घेतला तेव्हा इकडे भरपूर आखाडे होते. आणि इकडे बघा मित्र, अशी सवारी आहे. मेसेज वाचता येणार नाही, मेसेज करा, कारण इकडे ऊन पडलं, ऊन आहे. आता आपण बरंचसं जवळजवळ आपण लांब जायचं आहे. आता तुम्ही बघत असाल इकडे हो का, सगळे इकडे आखाडे होते, सगळे गेलेले आहेत. आणि जवळजवळ कुंभमेळा जवळजवळ निम्म्यावरून संपलेला आहे. 80% कुंभमेळा संपलेला आहे, 20% राहिलेला आहे. त्या 20%मध्ये पण लोक स्नान करायला येत आहेत. आणि इकडे प्रत्येक खांबावर असे स्पीकर लावलेले आहेत. स्वागत आहे तुमचे. आपण चाललो आहोत, आपण कुंभमेळ्यामध्ये आहोत. बघा तुम्ही, उत्तर प्रदेश प्रयागराजमध्ये. आणि बऱ्यापैकी गर्दी नाही आहे, पण पुढे गेल्यावर आपल्याला मंदिर हे लागेल. आणि आपण पलीकडच्या तीरावर जाणार आहोत गंगेच्या. तिथे लेटा हुआ हनुमान, लेटा हुआ मारुतीचं मंदिर आहे. आणि तिथे मोदीजी पण आले होते, अमित शाह आले होते आणि ते प्रसिद्ध आहे प्रयागराजमध्ये. आणि तुम्ही बघत असाल गर्दी, अजून बाहेर गावाचे लोक इकडे येत आहेत. बरेचसे लोक येऊन गेले, गंगा स्नान केलेले आहे. जे मुहूर्त होता 29 जानेवारीचा, तो मुहूर्त संपलेला आहे. 4 फेब्रुवारीचा होता, तो संपलेला आहे. आता महाशिवरात्री जे साधू आले होते, त्यांना आखाडे म्हणतात, ते सगळे गेलेले आहेत. तुम्ही बघत असाल सगळे तंबू टेंट कमी झालेले आहे. ह्या तीरावर 70 किलोमीटर अंतरावर हा पसरलेला आहे. तुम्ही बघत असाल अजून पर्यटक येत आहेत.
हो मित्र, आता आपण थोड्याच लाईव्हवर कंटिन्यू राहा. आपण जाणार आहोत हनुमानचं मंदिर बघायला, जे प्रयागराजमध्ये कुंभमेळ्यामध्ये प्रसिद्ध आहे. आणि भरपूर दुपारचं ऊन आहे, इथं गर्दी आहे. तुम्ही बघत असाल इकडे समोर आपण गंगा, यमुना, सरस्वती ह्या तिन्ही नद्यांचं जे संगम आहे त्या संगमावर आपण पलीकडे जाणार आहोत. तिथे एक सुंदरसं मंदिर आहे. त्या मंदिरात पोहोचसपर्यंत आपण लाईव्ह राहणार आहे, कारण इकडे टू व्हीलरवर फोर व्हीलर यायचं म्हणजे फार अवघड आहे. हो मित्र, तुमचे मेसेज वाचा येणार नाही, मी नंतर सावलीत गेल्यानंतर वाचेल मेसेज तुमचे. गर्दी भरपूर आहे, कारण की बघा तुम्ही कसे आहे. सुरक्षा आपकी संकल्प संकल्प हमारा, सुरक्षा आपकी संकल्पना हमारा. ही पोलिसांची गाडी आहे मित्र. उत्तर प्रदेश पोलीस ते गस्त घालत आहेत. बघा, हे इथं <laughs> लोक सगळे आलेले आहेत, पर्यटक. हो, हरियाणा, UP, नंतर मग झारखंड. बघा, असे छोटे छोटे स्टॉल लावलेले आहेत. हो मित्र, इकडे असे एक बॅटरीची रिक्षा आहे. या रिक्षामध्ये सवारी घेतात. बघा बघा, हे आमच्या ताईंनी बघा कसं मुलगा पाठीवर घेतलेला आहे. बघत असाल मित्र, कशी रिक्षा आहे ही. चला, आता आपण चाललेलो आहोत लेटा हुआ हनुमान मंदिर पाहायला. आणि इकडे चालायचं म्हणजे जवळजवळ 5 ते 10 किलोमीटर चालायला लागतं मित्र. आणि इकडे बघा, असे स्टॉल लावलेले आहेत. चष्मा, काकांचा चष्मा होता. असे बरेचसे स्टॉल लागलेले आहेत. इकडे धागे आहेत. आता फार गर्दी कमी झाली. आपण एक महिन्यापूर्वी जवळजवळ 25 जानेवारीला आपण इथं आलेलो आहोत. स्वागत आहे तुमचे लाडके काका, आवडते काका, Marathi One Man Show चॅनलमध्ये. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जाऊन व्हिजिट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपला अजून एक नवीन चॅनल आहे, हिंदी चॅनल आहे, चाचा जी की कॉमेडी. 4-5 दिवस झाले आपण इकडे काढलेला आहे. तर पण चॅनल जाऊन व्हिजिट करा, चाचा जी की कॉमेडी. स्वागतम, सुस्वागतम. हो मित्र, ज्यांना गंगा जल न्यायचं असेल, अशा बॉटल असतात, त्या बॉटल विकतात. एक बॉटलची किंमत 100 रुपये आहे. हे बघा, ज्यांना गंगा न्यायची असेल, कोणाला गंगा हवी असेल, त्या कॅनमध्ये भरून आम्ही आणू शकतो. आणि इकडे बघा, भूक लागली आम्हाला, जिलबी आहे. इकडे जिलबी बनवत आहेत, पाहत असाल तुम्ही बघा. स्वागतम.
शिवाज ब्लॉग आलेले आहे, स्वागत आहे शिवाज ब्लॉग तुमचे. हो शिवा दादा, ऊन आहे त्यामुळे मेसेज वाचता येत नाही आहे आणि मला चष्मा आहे त्यामुळे मेसेज वाचता येत नाही. मला फक्त आता शिवाज ब्लॉग दिसलं. हो मित्र, आज बऱ्याच दिवसांनी लाईव्ह घेतलेला आहे मी, कारण की आम्ही इकडे अडकलेलो आहे, कारण की इकडे गर्दी भरपूर आहे. दिल्ली स्टेशनवर चेंगराचेंगरी झाली होती आणि आम्ही तिकीट काढायचं आहे, आम्हाला तिकीट मिळत नाही आहे. आणि बरोबर असलेले आमचे सगळे, आमची तब्येत वरखाली डाऊन होते, त्यामुळं एकाची तब्येत चांगली असते, दुसरं डाऊन होते. असं करत करत आम्ही थोडे दिवस आज पुढं ढकललेलं आहे, कारण आपल्याला एकदम सेफ्टी परत महाराष्ट्रामध्ये यायचं आहे. त्यामुळं आम्ही गडबड केलेली नाही, कारण की फॅमिली आहे आमच्याबरोबर. शिवादादा स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. हो, चेहरा नाही दाखवणार आज, <laughs> समोर बघा. हो मित्र, इथं फायर ब्रिगेड पण आहे. पाणी म्हणजे जर तंबू टेंट लाग लागली तर. मेसेज वाचूया जरा, सावलीत थांबू आपण. लाईक डन, धन्यवाद. सोनाली ताईला सोनाली ताई, सोनाली चव्हाण ताई स्वागत आहे तुमचे. हो, आमच्याबरोबर जोडी आहे. हो, दुसरे यूट्यूबर आमचे अजय अजय शिल्पा जोडी पण आमच्याबरोबर आहे, त्यांच्याबरोबरच आलेलो आहोत. बघा आता गर्दी बघा मित्र, आता गर्दी भरपूर आहेत. आता आपल्याला जायचं आहे ज्या ठिकाणी. हो बघा कसे दादा झेंडा घेऊन थांबलेले आहेत. आता आपण शिरलेलो आहोत आखाड्यामध्ये आणि आता आपल्याला जायचं आहे मारुती पेटा हुआ मारुती मंदिर बघायला. आपण मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा गर्दी भरपूर होती, त्याच्यापेक्षा एक तरी बरेचसे अजून पर्यटक येत आहेत. शिवाज ब्लॉग स्वागत आहे तुमचे. हो, बने रहो लाईफ पे. आपण पुढे जाणार आहोत आणि गंगाचं ब्रिज आहे त्याच्यावरून आपण पुढं चालत जाणार आहोत. बघत असाल तुम्ही अजून गर्दी किती आहे. ए तुमडी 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 तुमडी.
प्रसादी ले लिया आप लोग.
हो मित्र, बघा हे कसे इकडे हे जार ठेवले आहेत विकायला. आणि आता आपण एक ब्रिजवरनं जाणार आहोत आणि इकडे अजून टेंट आहे, मी तुम्हाला वर करून दाखवतो, बघत असाल तुम्ही. हो, अजून गर्दी आहे, बऱ्यापैकी गर्दी आहे. हो, बरेचसे आखाडे म्हणजे जे तंबू आहेत, जे साधू आहेत ते परत गेलेले आहेत, अगदी मोजके साधू राहिलेले आहेत. हो, अजून तुम्ही गर्दी बघत असाल, अजून इकडे गर्दी आहे. आता आपण चाललो आहोत मंदिर बघायला. तिथे मोदीजी पण आले होते. हो, सपोर्ट करा, एकामेकांचे व्हिडिओ पहा, एकामेकांना लाईक करा, कमेंट करा, लॉंग व्हिडिओ पहा, काकांचे पण लॉंग व्हिडिओ पहा. हो मित्र, बघा शौचालय, इकडे शौचालयाची पण व्यवस्था केलेली आहे. मी आज बऱ्याच दिवसांनी लाईव्ह घेतला. काकांची तब्येत ठीक नव्हती, पायाला फोड आले होते. आत्ता पण माझ्या पायाला फोड आहेत, बघा चालतोय मी. हो, हळूहळू चालतोय. हो मित्र, आता आपण रस्ता बदललेला आहे. आपण छोटा साधू, छोटा साधू. हो मित्र, आपण संध्याकाळी लाईव्ह घेणार आहोत, मस्तपैकी संध्याकाळी गंगाचं दर्शन दाखवणार आहोत. आता आपण सहज दुपारी लाईव्ह चालू केला, बघूया म्हणलं कोण येते लाईव्हला ते.
हो मित्र, गरम होत आहे, ऊन भरपूर आहे. कारण की आम्ही सकाळी 11 वाजता जेवलो आणि जेवून आम्ही निघालो, कारण इकडे प्रवास करायचा म्हटलं चालतच करायला लागतो.
प्रशासन भीड़ नियंत्रण और यात्रियों
आम्हाला येऊन इथं बरेच दिवस झालेत मित्र. आम्ही त्या बऱ्याच दिवसामध्ये भरपूर आजूबाजूचे गावं फिरलेलो आहोत.
IPS अधिकारी ने भी ये जानकारी दी।
मिर्झापूरला गेलो होतो, तिकडनं अजून एक खेडेगाव आहे, तिकडे सगळे फिरून आलेत काका. हो, अयोध्याला पण जाऊन आले. हो, गर्दी भरपूर आहे मित्र, पण पहिल्यासारखी नाही आहे. इथं बरेचसे आखाडे गेलेले आहेत. महाशिवरात्रीपर्यंत इथं गर्दी राहणार आहेत. महाशिवरात्री संपल्यानंतर हा मेळा समाप्त होईल. आणि UP सरकारने खूप सुंदर व्यवस्था केलेली आहे.
लगा है, कल रात से ही लगातार इस कार्य में लगे हैं और सारी व्यवस्था जो है सुचारू रूप से चल रही है।
हो बघा मित्र, पोलीस केंद्र आहे इथे.
रेलवे महाकुंभ के विराट आयोजन में अब महाशिवरात्रि के लिए बड़ी भूमिका निभाने को तैयार है। हमारे संवाददाता ने बताया है कि इस विशाल आयोजन में भाग लेने के लिए पूरे देश भर से तीर्थयात्रियों को प्रयाग की पुण्य भूमि तक पहुंचाने में रेलवे पूरी तरह से तैयार है। महाकुंभ में बड़ी संख्या में श्रद्धालु रेल मार्ग से आ रहे हैं, जिसके मद्देनजर श्रद्धालुओं के लिए रेलवे स्पेशल मेला ट्रेन चला रहा है। रेलवे की दी जानकारी के अनुसार श्रद्धालुओं के लिए 14,000 से अधिक ट्रेनों का संचालन किया गया। इसमें 92% train, mail, express, superfast, passenger और मेमू ट्रेन भी है, जबकि 472 राजधानी और 282 वंदे भारत ट्रेन संचालित की गई। उत्तर रेलवे के मुख्य जनसंपर्क अधिकारी हिमांशु शेखर उपाध्याय ने बताया कि रेलवे ने महाशिवरात्रि के आखिरी दिन के लिए श्रद्धालुओं को स्पेशल करने का लक्ष्य रखा है।
चला मित्र, आपण मार्ग बदललेला आहे, कारण की रस्त्यांच्या मार्गाने आपण चाललेलो आहोत. आखाड्याची इथं गर्दी होती म्हणून आपण त्या रस्ता चेंज केलेला आहे. आणि बघा मित्र, हे सगळे पंडल हळूहळू कमी होत चाललेले आहेत.
यात्रियों की सुविधा के लिए स्टेशन पर टिकट काउंटर, ऑटोमेटिक टिकटिंग सुविधाएं और सुविधा बढ़ाई गई है।
आखाडे म्हणतात त्याला, कारण की जवळजवळ कुंभमेळा संपुष्टात आलेला आहे.
उन्होंने कहा कि नई दिल्ली रेलवे स्टेशन पर
जे ज्यांच्या स्नान राहिलेले आहेत, जे मुहूर्तावरचे स्नान होते सगळ्यांनी करून घेतलेले आहेत. पण जे लोक मुहूर्त नाही पाळत किंवा मुहूर्तावर रांगोळी नाही केली तरी चालतात, पण गंगेचं दर्शन जाऊन घ्यायचं असे पण श्रद्धाळू आहेत. हो, आता ह्या गाड्या येतात, तुम्हाला दिसतात. पहिल्यांदा गाड्या पण यायला रस्ता नव्हता मित्र.
वल्नरेबल लोकेशंस हैं क्राउड कंट्रोल के लिए हमने बाहर की तरफ एक एक्स्ट्रा लेयर तैयार की है।
बघा, हे सगळे मंडप सजले होते लाईटनी, आपण लाईव्ह घेतला तेव्हा.
जो प्रयागराज जाने वाली स्पेशल ट्रेन हैं वो हम प्लेटफॉर्म नंबर 16 से ही चला रहे हैं।
आता हे सगळे मंडप चाललेले आहे. आणि बघा, हे रेल्वे, ज्यांना रेल्वेने जायचं आहे ते रेल्वे स्टेशनवरचं सगळे अनाऊन्समेंट करतायत, किती ट्रेन आहे, कुठली ट्रेन आहे, किती ट्रेन सोडलेले आहे, ते सगळे अनाऊन्समेंट इथं मेळ्यामध्ये, कारण हा 70 किलोमीटर अंतरावर मेळा पसरलेला आहे.
कुंभ आने के लिए सूचना और प्रसारण मंत्रालय के क्षेत्रीय ब्यूरो के अपर महानिदेशक अजय अग्रवाल ने भी प्रयागराज महाकुंभ मेले में जन भागीदारी की जन कल्याण विषय पर लगाए गए डिजिटल प्रदर्शनी का उन्होंने डिजिटल प्रदर्शनी को और
हो, खूप दक्षता घेतलेली आहे. काही हादसे घडले पण त्या हादशापासून आपण काहीतरी शिकलेलो आहोत, त्यामुळं आता सगळी दक्षता घेतलेली आहे. बघा श्रद्धाळू कसे येत आहेत, काय दिसतच नाही.
हो, इकडे पाणी बघा, पाण्याची व्यवस्था केलेली आहे. टँकर चाललेले आहेत, पण लोक पाण्याचे बॉटल भरून घेत आहेत. चला मित्र, भेटूया आपण
किसान सम्मान निधि के साथ साथ
संध्याकाळी 6 वाजता आपण मेळ्यामध्ये गेल्यावर. Bye bye.
और जन सामान्य के लिए प्रदर्शित की गई है, जिसमें प्रतिदिन बड़ी संख्या में श्रद्धालु आकर अवलोकन कर लाभ उठा रहे हैं। श्री अजय अग्रवाल ने बताया कि इसके प्रदर्शनी में नई तकनीक जैसे
महाकुंभ में आने वाले संतों और श्रद्धालुओं को आध्यात्मिक अर्थ प्रदान करने के साथ साथ उन्हें स्वास्थ्य पर विशेष ध्यान दिया जा रहा है। इसी कड़ी में मेला क्षेत्र के इंफ्रास्ट्रक्चर को बड़े स्तर पर नेत्र कुंभ का आयोजन किया गया है। आइए सुनते हैं हमारे संवाददाता की रिपोर्ट।
हो मित्र, आपले जोडीदार मागे राहिलेले आहेत, आता बघू ते काय करतायत ते.
खाना खा के जाना। नेत्र कुंभ में इलाज के साथ ही लोगों को आंखों की देखभाल के लिए उचित जानकारी और नेत्रदान के लिए जागरूक किया जा रहा है. कुंभवाणी के लिए अभिषेक पटेल.
चला मित्र, बाय बाय, भेटूया नंतर. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. Bye bye, tata, see you. आणि अनुष काय?
14 फरवरी को
आशिष दादा नमस्कार.
550 शटल बसों का संचालन शटल बसों का संचालन करने का रिकॉर्ड बनाया जाएगा.
हे आईस्क्रीम खायला.
25 फरवरी को 10,000
जय शिवराय. काय पण दादा, जय शिवराय. आता सावलीत बसलोय.
लेकर नया रिकॉर्ड दर्ज किया जाएगा. इससे पहले 2019 के रिकॉर्ड बन चुके थे, जिनमें बसों की लंबी परेड, सबसे ज्यादा सफाई कार्यों में भाग लेने वाले लोग, और सबसे बड़ी हैंड प्रिंट पेंटिंग शामिल थी।
जय शिवराय. चला. कलप्पा दादा नमस्कार.
सबसे बड़ा तीर्थ का मेला बन गया है, जिसमें अब तक 4 करोड़ से अधिक श्रद्धालु भाग ले चुके हैं।
शैलाताई, स्वागत आहे तुमचे. तुम्ही चॅनल नवीन आला, स्वागत आहे. मी आता उन्हात आहे, ऊन भरपूर आहे, मला चष्मा आहे, दिसत नाही. मी आता सावलीत थांबलेलो आहे आईस्क्रीम खायला. चला, धन्यवाद मित्र. मी असंच बऱ्याच दिवसांनी लाईव्ह घेतलेला आहे. आता आपण परत घेऊया लाईव्ह संध्याकाळी. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल.
एक बार फिर प्रयागराज प्रशासन ने महाशिवरात्रि स्नान पर्व के लिए भीड़ नियंत्रण और यातायात प्रबंधन के विशेष उपाय किए। सूचना और प्रसारण मंत्रालय में केंद्रीय संचार ब्यूरो के अपर महानिदेशक ने महाकुंभ मेले में लगाई गई डिजिटल प्रदर्शनी का अवलोकन किया। मेला क्षेत्र में आने वाले श्रद्धालु और धार्मिक अनुभव प्राप्त करने के साथ साथ नील कुंभ से भी बड़ी संख्या में लाभान्वित हुए और महाराष्ट्र तथा गुजरात से आए 10 सदस्यीय पत्रकार दल ने महाकुंभ मेला क्षेत्र का दौरा किया। इसके साथ।